लाल चढ़ायो अच्छा गजमुख को, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर को. हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कही न जाए लागत हूँ पद को. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. अष्टौ सिद्धि दासी संकट को भैरी, विघ्न विनाशन मंगल मूरताधिकारी, कोटि सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, कंठस्थल मस्तक झूले शशि बिहारी. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव. भाव भगत से कोई शरणागत आवे, संतन संपद सबही भरपूर पावे. ऐसे तुम महाराज मोको अति भावे, गोसावी नंदन निशदिन गुण गावे. जय देव जय देव जय जय श्री गणराज विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय देव जय देव.
हॅलो गाईज, शुभ दुपार. आज आहे दिवस दुसरा. सकाळपासून व्हिडिओ नाही घेतला, उशिरा उठलो, सगळं late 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 late. Hello, मग काय हे सुसू. सो गाईज, आज आहे माझा वाढदिवस. सो मला कमेंटमध्ये विश करा आणि खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला.
कोण येतोय तुला? Hi guys, good morning, sorry, good afternoon.
शुभ दुपार येडी. सो आजचा आउटफिट माझा.
मित्रांनो, शुभ सकाळ.
Good afternoon teacher.
आज घरगुती कपडे. पुढे ब्लॉग कंटिन्यू करा.
Special काय नाही आहे.
इथं काहीच काय काय.
या दोघांचा परत झालं मारामारी चालू.
फ्रेंडचं मांढरेकर माझी मम्मा बघा.
हे बघा, हे जी ही मम्मा आणि हे जी ही मुलगी बघा.
हे मी मुलगी, ही मम्मा.
आम्हा काय बोलली मी? आम्हा मी काय बोलली?
मम्मा से पप्पी, सॉरी से पप्पी नाही.
हे बघा, इकडे इंग्लिशचा वाटोळा केलाय. तिथे मारामारी चालू होती आता दोन बैलांची. आता कॅमेरा चालू केल्यावर तसेच ते बंद झाले. बघा, आता ते आम्हाला उडवून टाकणार.
आता ते आमच्याकडे बघायला लागले.
बाबू, तू लाल टी शर्ट घातलं, तू मागे हो, तुला उडवतील.
तुला मोठे
मला कशाला उडवतील? मी तसं तीन चार बाई.
तिघ जण आहेत चिंगू, चौघ आहेत. हे नाही, मागे पण खूप आहेत.
हा बाबू, नाचू नको.
एक दोन तीन चार.
काय मस्त मारामारी झाली. शिंग्यामध्ये शिंग्या अटकून मारामारी करत होते, तितक्यात ते झाले, संपली त्यांची मारामारी.
श्री हरी जगत पिता दूर करी दैवता.
इथं फोटो काढते. अरे बघ, उभा तर तुझ्या आवशीचं घो.
येतो तरी का चांगला फोटो? अशी आमच्या घरात अशी आम्हाला इज्जत नाही देत घरी. काय बघतो?
ब्लर होतोय मध्येच कॅमेरा.
हा, ते पण ब्लॉक.
शानी तुला आला, आम्हाला कुठे आलं?
एकदम कडक कडक.
आम्हाला नाही आलं नेट.
नाही रे, आता आलो इथपर्यंत. ब्रो लुक, ब्रो बघ, हे बघ, हे इथे इथे, हे बघ.
आयुष पोज दे.
हे बघ, हे बघ, कशी वाटते? मस्त ना? Thank you, thank you.
खाली उतरायला जागा नाही ना?
इथे बघ.
खाली उतरायला जागा नाही.
कुठे चाललोय?
छत्री पकडतोय बघा, त्याला विश्वास नाही की छत्री फेकेल.
कुठे आलोय? बोमची पकड पकड पकड, चला.
बोला पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण महाराज की जय. मोरया
रे बाप्पा मोरया, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता, जय जय रघुवीर समर्थ.
काय आहे बाप्पा? बाप्पा, पाया पड, पाया पड.
नाही ग बाई, खराब झालं. हे सरक तू.
यांच्या इकडे शिंदे कुठे आहे? तुमच्या इकडे ठाकरेच आहे.
मुंबई साईडला ठाकरेच आहे.
मुंबई साईड म्हणजे हे टाउन साईड.
गाईज, इथे गॉसिपिंग होत. हे बघा मिम्मू.
वरळी बिरळी मतदारसंघामध्ये हा आहे.
सिद्धी. ए मिम्मो.
ह्याला आता या कदमला कुठलं भेटलंय? योगेश कदम, त्याला काय कुठलं आवड भेटलं? मी उतरलो बनला तर तो
आयु.
लोकमतचा अवॉर्ड बरोबर.
कचरा काढायचा.
लंडन.
लोकमतमध्ये कोण आहे?
आवाज नाही आला टिक्कर.
हे आवाज नाही आला ठीक.
ये आवाज नाही आला.
कसा आला टिक्कर?
हे काय आला? हे बघ.
Happy birthday dear
Happy birthday to you.
पप्पा ना बरं मम्मी.
सेलिब्रेशन झालेलं आहे. आता जेवणासाठी काय आहे आपण बघूया. आणि हा बघा, हा बघा, आता आला आहे.
चुकले मी, चुकले, आता आले. दाखवा जरा.
काय बोलायचंय तुम्हाला तुमच्या फॅनसाठी?
खूप बरं वाटतं, माझ्या बहिणीचा बर्थडे आणि खूप टायमानंतर साजरा केला आम्ही.
हे खांदवतात पोटा.
हे असे खजवे आहेत आमच्या.
सो गाईज, हे जेवण होतं. शेजवान चटणी संपली आहे, पनीर चिली होतं, पनीर खाल्ला आहे कोणीतरी. आणि हा भात. हाय करा अंगद, अंगद.
चावत नाही ना.
कुठे चालली, कुठे चालली?
लाडत आला.
संजना वहिनीला बोला. वंदन तुला.
मोरया श्री गजानना मोरया वंदन तुला. श्री गजानना मोरया, वंदन तुला. सो गाईज, बड्डे बिड्डे झाला, जेवण बिवण झालं. आता पाऊस पडतोय. आता आम्ही जागरणाला जातोय. बोल.
काय बोलू?
कुठे चाललोय?
आम्ही जागरणाला जातोय फाळक्यांकडे.
फाळक्यांकडे जातोय आम्ही. आता पाऊस पडतोय. चला तर जाऊया.
पुन्हा येशील रडवायला, तुझ्या आईला सांगून उलटा टांगून लावीन बडवायला. तुझ्या आईला सांगून उलटा टांगून लावीन.
हा कसं कसं जरा उभाच राहायचं. हे बघ अंगद. अंगद कशा हसतो.
बघ ना, वाईट काय वाईट.
काय बोलली?